सर्वधर्मीय मोफत वधूवर मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली, श्री यल्लम्मादेवी वधूवर सूचक चिकोडी यांच्या वतीनं उगारी येथे मोफत यल्लम्मादेवी सर्वधर्मीय वधूवर सूचक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. त्यामध्ये उद्घाटन माननीय आमदार श्री राजूअण्णा कागे यांच्या हस्ते श्री यल्लम्मा देवीच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर अनेक मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. त्यानंतर वधूवरांनी व त्यांच्या पालकांनी स्टेजवर जाऊन आपल्या वधूवरांच्याबद्दल व स्वतःबद्दल माहिती देण्यात आली. सदरचा कार्यक्रम कर्नाटक उगार खुर्द येथे मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमामध्ये अनेक वधूवरांनी सहभाग नोंदविला असल्याने सदरचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. सदरचा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी श्री यल्लम्मादेवी वधूवर सूचक कागवाड अध्यक्ष सुभाष खोतलंडे यांनी अथक परिश्रम घेतले असून सदरच्या कार्यक्रमासाठी स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर, केंद्रीय अध्यक्ष विकास गायकवाड, राष्ट्रीय सचिव मारुती सावंत, राष्ट्रीय कार्याध्यक्ष दत्तात्रय गोडबोले, महाराष्ट्र गोवा राज्याध्यक्ष दिनकरराव पतंगे, बेळगाव जिल्हा माहिती अधिकारी राजगोंडा पाटील, बेळगाव जिल्हा महिला माहिती अधिकारी अध्यक्ष सारिका पेटकर, अथनी वधूवर सूचक तसेच जयश्री आठवले, शिवलिंग कांबळे, केम्पान्ना नागराळे, प्रकाश पवार, सिद्धू कांबळे, अविता पाटील आदिमानव राज्योपाध्यक्ष कार्यक्रम संपन्न झाला.